यावर्षी मार्गशीर्ष महिना 2025 हा 21 नोव्हेंबर 2025 पासून सुरू होत आहे. मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार हा 27 नोव्हेंबर 2025 रोजी आहे. मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार हा 4 डिसेंबर 2025 रोजी आहे. मार्गशीर्ष महिन्यातील तिसरा गुरुवार हा 11 डिसेंबर 2025 रोजी आहे आणि मार्गशीर्ष महिन्यातील चौथा गुरुवार आणि मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार हा 18 डिसेंबर 2025 रोजी आहे. परंतु या ठिकाणी बरेच जणांचं कन्फ्युजन होऊ शकतं, कारण तुमच्याकडे जर कॅल निर्णय हे कॅलेंडर असेल तर तुम्ही त्या ठिकाणी नक्की पाहू शकता की त्या दिवशी कॅलेंडरमध्ये अमावस्या तिथी प्रारंभ ही 4 वाजून 59 मिनिटांनी दिलेली आहे. मग बऱ्याच जणांचं कन्फ्युजन होईल की या दिवशी अमावस्या आहे तर उद्यापन करायचे की नाही. आणि हा 18 डिसेंबरचा मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा आणि चौथा गुरुवार आहे, कारण या महिन्यामध्ये मार्गशीर्ष महिन्यामध्ये 4 गुरुवार आलेले आहे आणि म्हणून आपल्याला चौथ्या गुरुवारी म्हणजे शेवटच्या गुरुवारी आपल्या महालक्ष्मी व्रताचे उद्यापन करायचे असते. आता अमावस्या आल्यामुळे आपल्याला उद्यापन करायचे आहे की नाही, अमावस्या तिथी ही कधीपासून सुरू होत आहे, कधी संपणार आहे, त्याचबरोबर मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण कोणकोणते पारायण करू शकतो, कोणत्या सेवा करायच्या आहेत, अशी सर्व माहिती असणारा व्हिडिओ मी आपल्या सुधा स्वामी भक्ती यूट्यूब चॅनलवरती तुमच्यासाठी शेअर केलेला आहे, अपलोड केलेला आहे. खाली त्रिकोणावर क्लिक केल्यावरती डायरेक्ट तुम्ही त्या व्हिडिओवर जाऊ शकता आणि तो व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत सविस्तरपणे पहा. योग्य ती माहिती तुम्हाला नक्कीच समजून येईल.